आज सकल ओबीसी समाज akole तालुका सर्वांनी मिळून आम्ही आज एक बैठक घेऊन आज शासनाला आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहे, 2 सप्टेंबर रोजी जो शासनाने GR पारित केला, मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतचा जो GR आला, आमची शासनाला थोडक्यात एक विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणामधून कोणालाही आमचं आरक्षण देण्यात येऊ नये, परंतु जरांगे पाटलांनी ओबीसीतूनच आरक्षण घेणार ह्या मुद्द्यामुळे जो ट्विस्ट तयार झालेला आहे, समाजामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, म्हणून आम्ही आज निवेदन दिले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते ज्याप्रमाणे आदेश दिला त्याप्रमाणे महाराष्ट्रभर त्या प्रत्येक तहसील असेल, प्रांत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सगळा सकल ओबीसी समाज एकवटला आहे. 18 पगड जाती आणि हा सगळा त्यांची परिस्थिती बघता समाजावरती अन्याय झाला नाही पाहिजे या दृष्टिकोनामधून सरकारने सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे. आज जर अशा पद्धतीनं जर हा निर्णय होत असेल तर उद्या भविष्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याचे चिन्ह किंवा अडचणी तयार होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आमच्या सर्वसामान्य ओबीसी समाजाला जी काही अडचण भेडसावते म्हणून त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि सरकारने त्याच्यावर तातडीनं त्याचे स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. आणि म्हणून शासन तातडीनं निर्णय घेईल की आमच्या ओबीसीला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण, आम्ही कोणाचं आरक्षणाबद्दल आम्ही काहीच बोलत नाही, परंतु आमच्या ओबीसीचा एकही टक्का आरक्षण कमी न होता तुम्ही आरक्षण कोणाला द्यायचं असेल ते द्या, परंतु ह्या समाजावर तुम्ही अन्याय करू नका. ह्यासाठी आज आम्ही सर्वजण या तहसील कार्यालयावरती जमलेलो आहोत आणि आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे. नमस्कार.
2 तारखेला महाराष्ट्र सरकारनं GR प्रसिद्ध करून आरक्षण देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील 54% ओबीसी समाज हा संभ्रम अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्याची संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340व्या कलमानुसार ओबीसींना मूळ आरक्षण त्या ठिकाणी दिलं आणि 1993ला मंडल आयोगानं ओबीसीला आरक्षण चालू झालं. अशा परिस्थितीमध्ये आज ओबीसीमध्ये जवळपास 115 पासून तर जवळपास 380 जाती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ओबीसीचं जातनिहाय जनगणना व्हावी आणि महाराष्ट्र सरकारनं काल नुकताच जो मराठा बांधवांना जो GR प्रसिद्ध केला त्याबाबत आमच्या ओबीसी बांधव अतिशय धास्तावलेला आहे. याचं कारण असं की ओबीसी मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात 380 जाती असताना मूळ आरक्षण आम्हाला केवळ 18% त्या ठिकाणी मिळतं आणि 18% आरक्षण मिळत असताना जर आज इतकी जर भावंडे एकमेकाच्या ताटामध्ये जर आले तर त्यांना ते आरक्षण तोडकं पडेल आणि म्हणून आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो जातनिहाय जनगणना झाली पाहिजे.
आणि ओबीसीचं आरक्षण वाचून इतरांना आरक्षण देण्यामध्ये आमची कोणतीही हरकत नाही अशी आम्ही सातत्यानं खरं तर मागणी केली. परंतु काल त्या ठिकाणी आरक्षण देताना सरसकट सगळे सोयरे आणि त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटचा सुद्धा संदर्भ घेतला गेला. खरं तर हैदराबाद गॅजेट याच्यात भौगोलिक परिस्थिती त्या ठिकाणी वर्णन केलेली असते आणि म्हणून त्यामध्ये प्रत्येक जातीने जरी आकडेवारी जरी नसली तरी तो काम करणाऱ्यांची आकडेवारी त्यामध्ये प्रसिद्ध होत असते आणि म्हणून जन्मानं वडिलांकडून आपल्याला जात येत असते, कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे आपल्याला जात येत नसते. आणि म्हणून जे नियमाने जर आहे त्यांना नियमाने त्या भावंडांना जर आरक्षण मिळालं तर आम्हाला हरकत नाही. परंतु आज मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलाय असं आमच्या सारख्याला वाटतंय आणि बॅकडोर एंट्रीनं येऊ पाहत आहे. आणि म्हणून भारतीय संविधान घटना या देशामध्ये मोठी आहे आणि म्हणून मराठा बांधव खरं तर अनेक जण कुणबीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ओबीसी बांधव आमचे लाभ घेतात, आम्हालाही त्याचा आनंद आहे. आणि म्हणून शैक्षणिक असेल किंवा नोकरीसाठी आरक्षण असेल ते मिळालं पाहिजे, परंतु ते संविधानाच्या चौकटीत असावं हीच खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे. आणि म्हणून काल माननीय मुख्यमंत्र्यांनी जी मराठा समाजासाठी जी उपसमिती नेमली त्या ठिकाणी त्यांना पॉवर्स दिली, त्या पॉवर्समध्ये अजून त्या GRचं स्पष्टीकरण अनेक तज्ज्ञ त्या ठिकाणी करतात. मला वाटतं ह्या सर्व गोष्टीला राज्य सरकारला कोर्टामध्ये सुद्धा फेस करावं लागणार आहे. आणि म्हणून ओबीसी बांधवांनी तूर्त घाबरू नये, कारण की महाराष्ट्र सरकारने सुद्धा असं प्रसिद्ध केलंय की आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही. आणि काल पुन्हा ओबीसीची सुद्धा समिती त्या ठिकाणी जाहीर केली. आज नागपूरमध्ये ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्या म्हणून 12 मागण्या आज राज्य सरकारने सुद्धा मान्य केल्या. आणि म्हणून ह्या महाराष्ट्र एक खऱ्या अर्थानं छत्रपती फुले शाहू आंबेडकर एक चांगली भूमी आहे की ज्यामध्ये खऱ्या अर्थाने एक सामाजिक वीण आहे आणि म्हणून ती सामाजिक वीण खरं तर विस्कटली जाऊ नये. आणि म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव खऱ्या अर्थानं आम्ही सर्व बांधवांना एक समजून खऱ्या अर्थानं फक्त आता यामध्ये न्यायदेवतेने त्या ठिकाणी चाणाक्षपणे लक्ष देऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचा GR हा जर ओबीसीला आघात करणारा असेल तर तो तूर्त थांबावा, हीच भावना आमची सकल ओबीसी समाजा बांधवांची या निमित्तानं आहे. आणि म्हणून आम्ही शांततेच्या मार्गानं, संविधानाच्या मार्गानं या ठिकाणी जातोय. महाराष्ट्र सरकारनं तातडीनं त्यात लक्ष घालून जर तो GR ओबीसीच्या मानगुटावर जर बसणारा असेल तो असा GR आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून आम्ही सर्वजण एक या ठिकाणी आलो, हीच भावना आपल्या सर्व ओबीसी बांधवांच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि ओबीसीचं आरक्षण अबाधित राहावं हीच भावना आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. भारतीय संविधानाला मानणारे आपण सर्वजण आहात आणि आम्ही सर्व छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची ही मावळे आहोत या रूपानं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत. धन्यवाद.
छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकर यांना प्रथम मानवंदना करतो. आज या ठिकाणी सर्व ओबीसी योद्धे या ठिकाणी तहसील कार्यालयावर आलेला आहे. शासनाने जो 2 सप्टेंबर 2025 रोजी जो एक GR प्रसिद्ध केलेला आहे, हैदराबाद गॅझेटियरनुसार रक्तनाते सगेसोयरे यानुसार जो GR प्रसिद्ध केलेला आहे, तर तो संविधानाला धरून नाही, संविधानाची पायमल्ली करणारा नाही. हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलेलं आहे त्याची पायमल्ली करणारा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ही लढाई जी आहे ही राजकीय वाटते. आज जर आपण पाहिलं, आरक्षणाचा मुख्य जर कन्सेप्ट पाहिला, it is not a poverty demolition, हे गरिबी हटाव नाही. समाजातून, गावगाड्यातून जे जे समाज मागास झालेले आहे, सर्वात महत्वाचा मुद्दा हा शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या जे मागासलेले आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं आहे. जी भारतीय संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, यामध्ये समता ही वेगळी आहे आणि आरक्षण हे वेगळं आहे. आरक्षण एक अपवादात्मक परिस्थिती आहे, त्यानुसार ते आरक्षण दिलं जातं. आणि आज जर आपण पाहिलं, जो GR काढलेला आहे त्यानुसार जर सरसगट जर सगळे जर ओबीसी मध्ये येऊ घातले तर कुणाचंही चांगलं होणार नाही. तर यामध्ये ओबीसी बांधव थोडे भयभीत झालेले आहे आणि ओबीसी बांधवांची जी प्रमुख मागणी आहे ते सरकारने स्पष्ट करावं की ओबीसीला धक्का लागलेला नाही. जरांगे पाटील म्हणतात आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि शासन म्हणतं ओबीसीला धक्का लागणार नाही. तर सर्वप्रथम शासनाने हे डिक्लेअर करावं की ओबीसीना कसा धक्का लागत नाही. आणि आज आपण मान्यच केलं पाहिजे, बॅकडोर एंट्रीने यापूर्वी बनावट कुणबी दाखले करून आपल्या ओबीसी मध्ये घाला झालेला आहे आणि तोही होऊ राहिला आहे. यासाठी सर्व संघटित होऊन सगळ्यांनी तहसील कार्यालया ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो, आम्ही कुणीही कुणाच्या विरोधात नाही, मराठा समाजालाही आरक्षण मिळावं. ज्यावेळेस हा लढा सुरू झाला त्यावेळेस सर्व आमचे ओबीसी कार्यकर्ते आहेत त्या स्टेजवर होते. आम्हालाही मान्य आहे तुम्ही, परंतु ओबीसीला धक्का न लागता ते आरक्षण दिलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत दिलं पाहिजे, भारतीय संविधानाच्या जे रूपरेषा आहे त्यानुसार दिलं पाहिजे. आपण जर म्हणतो या ठिकाणी, मी आताच प्रस्तावनेमध्ये मगाशी म्हटलेलं आहे, Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. भारतीय संविधानाचा अर्थ लावण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालय करते आणि सर्वोच्च न्यायालयापेक्षा या देशात कुणीही मोठं नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, मराठा व कुणबी एक नाही, हे मी जबाबदारीने आणि ऑन रेकॉर्ड बोलतोय. आमचा कोणालाही विरोध नाही. खरंच जे दुर्बल आहे त्यांना खरंच तुम्ही आरक्षण द्या, ते ओबीसी असो, मराठा असो, कोणी असो, परंतु याच्यातून कुणीही राजकीय पोळी भाजू नये आणि कुणीही कोणावर अन्याय करू नये. आणि मी सर्व बांधवांना या ठिकाणी, मराठा असो, ओबीसी असो, यांना आव्हान करतो का आपण हा मुद्दा संविधानाच्या चौकटीत जाऊन करूया. कुणी कोणाचा द्वेष करणं, एकमेकाचा रागाने बघणं किंवा एकमेकाचं उगाच हिनवणं या प्रकार बंद करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात आपण गुणागोविंदाने नांदूया. धन्यवाद.
परवाला मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने शब्द दिला की तुम्हाला आम्ही आरक्षण देतो, परंतु आमची पहिल्यापासून ओबीसींची भूमिका ही अशी राहिलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, ते आमच्या ओबीसीच्या कोट्यातलं नसावं, ही पहिल्यापासूनची ओबीसी समाजाची भूमिका होती, ती आजही आहे. परंतु जर कालच्या ज्या महाराष्ट्र शासनाने जो GR काढला त्याच्यात जर आमच्या आरक्षणाला खरंच धक्का लागत असेल तर माझ्या मते ओबीसी समाज हा निश्चित मराठा समाजापेक्षा जास्त आहे आणि ते या महाराष्ट्रात जर आंदोलन करायची वेळ आलीच आमच्यावर मुंबईला जाण्याची, त्यावेळेस हे सगळं दाखवून दिलं जाईल. खऱ्या अर्थाने सांगायचं, एखाद्या तालुक्यात जरी आम्ही कमी असू परंतु सगळं संबंध महाराष्ट्राची लोकसंख्या जर ओबीसींची घेतली तर ती निश्चित आमची संख्या जास्त आहे आणि निश्चित आम्हाला आमच्या वाट्याचं कुणी घेऊ नये, आमच्या वाट्यापेक्षा दुसरं कुठून मिळत असेल तर ते त्यांनी निश्चित घ्यावं, एवढीच आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टीने आज आम्ही या तहसीलदार कचेरीवर आम्ही आमचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या पुढची भूमिका आमचे वरिष्ठ वरच्या लेवलचे जे ओबीसी नेते ते सांगतील तसं आम्ही सर्व ओबीसी बांधव ती भूमिका घेणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.